मित्र आणि मैत्रिणी हो, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrychचं. आज आपण काही किस्से ऐकणार आहात आणि बघणार पण आहात. ऐश्वर्याचा आमरस आजीला आणि सारंगला कसा फजितीत टाकणार आहे. चला मग आजचा एपिसोड चालू करूयात. घरोघरी मातीच्या चुली.
आजी आणि सारंग ऐश्वर्या ऐश्वर्या आमरस आण आमरस आण, ऐश्वर्या ऐश्वर्या आमरस आण आमरस आण असं गाणं गात असतात. आजी म्हणते, किती वेळ लागतो आमरस आणायला? आणि सारंग म्हणतो, बघ ना माझ्या तर तोंडाला किती पाणी सुटलंय, कधी आमरस खातोय असं झालंय. आणि आजी म्हणते, मला तर खूप आवडतो आमरस खायला, 10-15 वाट्या तर मी अशा बसकन खाणार आहे. आणि सारंग म्हणतो, काय गं आजी लहान मुलीसारखं करतेस, तू 5 वाट्या खा, मी 5 वाट्या खातो. आणि तेवढ्यात ऐश्वर्या येते आमरस घेऊन. ऐश्वर्या रागामध्ये आमरस आपटते आणि आजी त्याला पाहून म्हणते, सांडला असताना असं आपटतात का? ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, या जानकीला ना बघून घेणार आहे मी, असं वाटतंय हिचं नाक दाबून ना हा पेंट तिच्या तोंडामध्ये भरू. हे दोघं मस्त वाटीमध्ये आमरस काढून प्यायला सुरुवात करतात. एक एक वाट पिऊनही घेतात. ऐश्वर्या बघते आणि म्हणते, अरे हे काय करताय, तो आमरस नाही. आणि सारंग म्हणतो, आजी हे घे माझी वाटी पण तू खा. आजी वॅक वॅक करत असते. सारंग म्हणतो, इथे नको, बाथरूममध्ये जा. आजी म्हणते, नको आता मी मेले तरी आमरस खाणार नाही. आणि सारंग ऐश्वर्याला विचारतो, अहो आमरस की काय आहे, माझी जीभ पूर्ण पिवळी झाली आहे, मला खवखवतंय आणि कसं तरीच वाटतंय. आणि तेवढ्यामध्ये जानकी पुऱ्या घेऊन येते. सारंगला विचारते, हे काय तुम्ही पुऱ्याशिवायच आमरस खाताय? आजी बाथरूममधून बाहेर येते आणि जानकी आजीला विचारते, काय झालंय, तुम्ही ठीक आहात ना? आणि सारंगला पण म्हणते, तुम्ही पण असा चेहरा का केलाय, काय झाले? आणि जानकी म्हणते, आमरस आवडला नाही का हा? आजी म्हणते, हा आमरस आहे? जानकी म्हणते, हो. आजी म्हणते, शहाजहानने जशी ताजमहल बनवणाऱ्याची बोटं बारीक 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 छाटली होती ना, तसंच मला वाटतं हे आमरस ज्याने बनवलाय ना त्याची पण बोटे अशीच बारीक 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 छाटावीत. आणि सारंग पण हा म्हणतो. आणि जानकी म्हणते, ऐश्वर्या चल हात पुढे कर. जानकी ऐश्वर्याचा हात धरते आणि म्हणते, आजी सारंग भाऊजी हा आमरस ऐश्वर्याने बनवलाय, खूप प्रेमाने बनवलाय, हो ना ऐश्वर्या? आणि सारंग विचारतो, हा आमरस तुम्ही बनवलाय? जानकी म्हणते, हो सारंग भाऊजी, हा खास आमरस तुमच्यासाठी ऐश्वर्याने बनवलाय. आजी तुम्हाला तर माहिती आहे बनवा बनवीच्या गोष्टी तुमच्या गुंडीला कशा येतात, हो ना ऐश्वर्या? आणि ऐश्वर्या म्हणते, बस कर जानकी, खूप बोललीस, तुझे तमाशे बंद कर. आणि जानकी म्हणते, हा सगळा तमाशा तू केलास हा, मी नाही. सारंग भाऊजी हा आमरस ना तुम्ही खाल्लाय त्याचा वास तर घेऊन बघा. आणि आजी बघा बघा कसला वास येतोय, यात ना भिंतीला लावायचा कलर आहे, पेंट आहे पेंट. आजी म्हणते, पेंट खायला घातला आम्हाला? जानकी म्हणते, नाही हां आजी तुम्हाला नाही, हा पेंट घरातल्या सगळ्यांसाठी होता, हो ना ऐश्वर्या? जानकी म्हणते, तुला काय वाटलं, हा असा उद्योग करून तू माझी नाचक्की करशील, तुझा हा गैरसमज झालाय माझ्या बाबतीत. आणि ऐश्वर्या मात्र स्तब्ध उभी असते. जानकी आजीला म्हणते, कसं आहे ना ती गोष्ट आहे ना मांजरीची, मांजरी डोळे झाकून दूध पिते, तिला काय वाटतं आपल्याला कोणी पाहत नाही, पण तसं नसतं, सगळं जग तिला पाहत असतं, इतकी ती मांजर मूर्ख असते. त्या गोष्टीतली मांजर म्हणजे आपली ऐश्वर्या. काय गं ऐश्वर्या, तुला काय वाटलं एवढा मोठा घाट घालशील आणि मला कळणार नाही? अगं मला केव्हाच कळलंय काहीतरी गडबड आहे म्हणून. मग तिला आठवतं की कसा ऐश्वर्याने आमरस बनवला. मी तुझ्यासारखी नाही आहे गं, माझं पूर्ण लक्ष असतं घरावर आणि घरच्यांवर. बरं आजी भाऊजी तुम्ही चूळ भरा आणि खाली जेवायला या. यावेळेस मात्र ना खराखुरा आणि टेस्टी असा आमरस आहे खायला. ऐश्वर्याला म्हणते, तुला नाही मिळणार आमरस जेवायला, तू ये पण तुला आमरस नाही, हीच तुझी शिक्षा आहे बरं का. आणि तुला जर आमरस खायचाच असेल ना तर तू बनवलेला आमरस खाऊ शकतेस पुरीसोबत, एन्जॉय कर हां ऐश्वर्या. जानकी खाली या म्हणते आणि हसत हसत तिथून निघून जाते. शरूच्या घरी विक्रांत म्हणतो, काय शरू मॅडम आज जेवणामध्ये काय बेत आहे? आणि शरू म्हणते, खास बेत आहे, जानकी वहिनी ना आपल्यासाठी आंबे पाठवते आपल्या बागेतले, गरम गरम फुलके आणि आमरस. विक्रांत म्हणतो, मस्त गरम गरम फुलके आणि आमरस, वा किती छान. आणि पहिले आंबे आपल्याकडेच येतात. तेवढ्यामध्ये बेल वाजते. शरू म्हणते, गुलाब आला वाटतं, आणि ती दार उघडते. दरवाजावर शरूची सासू असते. खूप कडक स्वभाव असतो हा त्याचा. शरू बघून म्हणते, आई तुम्ही अशा अचानक? त्यावर तिची सासू तिचं सुरू करते, हो अचानक म्हणजे काय, मी काय येऊ नको की काय, माझ्या पोराचं घर आहे. आणि विक्रांत म्हणतो, आई ये ना ये. पण आईचं काही तोंड बंद होतच नाही मैत्रिणींनो, तिचा तोंडाचा पट्टा चालूच असतो. विक्रांत, जिला तू हप्ते हप्ते फोन करत नाहीस ना ती आई, विसरलायस का रे तू? आणि विक्रांत म्हणतो, नाही ग आई, मी तुला कसा विसरणार, फोन करणारच होतो. आणि विक्रांत आईच्या पाया पडतो. शरू बॅगमध्ये घेते आणि ती पण पाया पडते आणि आई आशीर्वाद देते, अष्टपुत्र नाही तर नाही, एक तरी पुत्र सौभाग्यवती भव. आणि विक्रांत म्हणतो, आई एवढी काय घाई आहे ग, 2 तर वर्ष झाली आहेत लग्नाला. आणि आई म्हणते, हो का, अरे तुझ्या बायकोला माहिती आहे का पाणी वगैरे द्यावं लागतं. आणि आईला बसायला सांगतो, म्हणतो मस्त इथं खा पी जाडजूड हो, आणि एक फोन केला असता तर. आणि मालतीबाई म्हणते, ह्यांचं नाव मालतीबाई आहे बरं का. आणि ती म्हणते, फोन करून यायला पाहिजे होतं का मी, असे नाही चालणार तुला. अरे आणि विक्रांत म्हणतो, अगं आई तसं नाही, तू आली असतीस तर मी तुला घ्यायला आलो असतो, पंचपक्वान केले असते. मालतीबाई म्हणते, एरवी काय तांदळाच्या कण्या खातोस का रे तू? आणि अचानक आल्यावर कळतं नेमकं काय चालू आहे. आणि हिच्या भावावर खुनाचा आरोप होता म्हणे, नानासाहेब सापडले म्हणून थोडक्यात निभवलं. तुम्ही तरी नाही सांगितलं तर मला बाहेरून कळतं बरं का. विक्रांत म्हणतो, अगं आई सांगणारच होतो. मालती म्हणतात, कधी मी मेल्यावर? मग स्टेटसला ठेवायचं I miss you वगैरे, आणि आई जिवंत आहे तोपर्यंत आईला फोन करायचा नाही. आणि विक्रांत म्हणतो, अगं आई फोन करणार होतो. मालतीबाई म्हणतात, जन्माला आला तेव्हा फोन घेऊन आला होता का तू? आणि विक्रांत, कुठला विषय कुठे नेतेस तू? आणि मालतीबाई म्हणते, हो.
ह्या घराला मी पैसे दिले, त्यामुळे हे घर माझंच आहे आणि मी येणार आहे. मला कोणाच्या परमिशनची गरज वगैरे नाही आहे, लक्षात ठेव. 2 वर्षात न विचारता आलेली मुलगी तुला चालते, मी मात्र तुला विचारून येऊ का? आणि शरू पाणी घेऊन येते. विक्रांत म्हणतो, शांत हो आणि पाणी पी. शरूने एक काचेच्या ग्लासामध्ये पाणी आणलेलं असतं आणि मालतीबाई म्हणतात, हे काय आहे? आणि शर्वरी म्हणते, पाणी आहे. आणि मालतीबाई म्हणतात, हे असं पाणी? या भांड्यात पाणी पिऊ का मी? मला तांब्याच्या भांड्यात पाणी लागतं आणि एवढ्याशा पाण्याने काय होणार आहे? आणि काय गं, तुझ्या घरच्यांनी तुला शिकवलं नाही का गुळाचा खडा द्यावा वगैरे म्हणून? आणि विक्रांत म्हणतो, अगं गुळाची पावडर आहे, चालणार आहे का तुला, देऊ का आणून? आणि मालतीबाई म्हणतात, नको नको, तूच खा. आणि विक्रांत म्हणतो, अगं मोठा पिंप घेऊन येतो पाण्यासाठी तुला, तू नको टेन्शन घेऊ. मालतीबाई म्हणतात, माझं डोकं भिनभिनलं आहे, मला थोडासा आराम करायचा आहे. आणि शरूला म्हणतात, माझ्या रूममध्ये बॅग ठेव. आणि शरू जाम वैतागते, खूप टेन्शनमध्ये असते आणि विक्रांत तिची समजूत काढतो. इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये सगळेजण जेवायला बसलेले असतात. सौमित्र म्हणतो, कमाल झालाय आमरस, कमाल. आणि साखर पण एकदम बरोबर आहे, पुऱ्या पण खूपच कमाल आहेत. जानकी म्हणते, काय म्हणालात, पुऱ्या छान झाल्यात? आणि सौमित्र म्हणतो, हो. आणि मग जानकी म्हणते, ओळखा बघू पुऱ्या कोणी केल्यात? सौमित्र म्हणतो, म्हणजे अवंतिकाने? आणि अवंतिका हसून म्हणते, हो मीच केल्यात. मग सुमित्रा आई म्हणतात, अगं बाई तू केल्यास होय, अगदी वाटीने केल्यासारख्या झाल्यात गोल गोल. आणि जानकी म्हणते, बघ अवंतिका, पकडली की नाही चोरी? आई म्हणते, अगं ज्यांना आमरस आवडतो ते कुठे आहेत? तेवढ्यात आजी, सारंग आणि त्यांच्या मागोमाग ऐश्वर्या येते. ऐश्वर्याने बनवलेल्या आमरसामुळे यांचे आवाज कमालीचे बदललेले आहेत. आणि आई म्हणते, काय गं कुठे होतात, आमरस खायचा नव्हता का? आणि आजी बदलत्या आवाजात म्हणते, खायचा ना. आई म्हणते, अगं बाई तुझ्या आवाजाला काय झालं? आणि इकडे सारंगचा पण आवाज चेंज झालेला असतो. आणि सौमित्र म्हणतो, अगं आजी तुझा आवाज आजोबासारखा का झालाय? आजी म्हणते, ए माझा आवाज बसलाय ना. सारंग म्हणतो, तिचा आवाज बसलाय ना. आई म्हणते, अरे बापरे हे काय झाले? आणि अवंतिका विचारते, भाऊजी तुमचा पण आवाज बसलाय? आणि सौमित्र म्हणतो, काय रे हा कुठला आवाज काढतोयस? आणि सारंग जरा रडक्या आवाजात म्हणतो, अरे मी नेहमीसारखा तर बोलतोय पण माझा आवाजच असा येतो, मी काय करू? मग सगळे हसतात. आणि आजी म्हणते, हो आमचा आवाज पण असाच येतोय. आजी म्हणते, मी गाणं गाऊन दाखवू का? आणि सगळे म्हणतात, हां गा गा. आणि आजी म्हणते, सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका, आता तरी आमरस वाढशील का, वाढशील का, वाढशील का? <laughs> आई म्हणते, अगं बाई गाऊ नको ना. अवंतिका म्हणते, आई गाऊ द्या ना, छान वाटते. आणि सारंग म्हणतो, गाऊ नको ग, हसतायत आपल्यावर. आणि सौमित्र म्हणतो, टेप रेकॉर्डमध्ये कॅसेट अडकल्यासारखा आवाज येत आहे तुमचे, काय झालंय तुमचा आवाजाला, काय खाल्लंय?
आई म्हणते, अरे जाऊ दे रे, नेहमीसारखी नाटकं असतील. आणि आजीला येतो राग. आजी म्हणते, ए मला नोकटी बोलते का, मी नाटकात काम करते का, काय पण बोलते सुमित्रा. आणि सारंग त्यांना वाटते आपण नाटक करतोय. आई म्हणते, बरं बाबा आम्ही विश्वास ठेवतो, आता तरी सांगा काय झालंय ते. आणि त्यांना आठवतं तो आमरस खाल्ल्यामुळे तमाशा झालाय सगळा. आणि आजी खानाखुना करून म्हणतात, अगं आम्ही काहीतरी प्यायलो. जानकी विचारते, असं काय प्यायले तुम्ही ज्यामुळे तुमचे आवाज बसले? आणि सारंग म्हणतो, पिवळं पिवळं सरबत प्यायलो आम्ही, पिवळं पिवळं. आणि सौमित्र म्हणतो, पिवळं सरबत पिऊन तुझा आवाज कवळा झाला रे, एकदा एकदा बोलून दाखव ना. नाही तू गाऊन दाखव रे. आणि अवंतिका म्हणते, तुम्ही एक रील करा, सोशल मीडियावर टाकू आपण, व्हायरल व्हाल तुम्ही. आणि आजी म्हणते, अहो वकिलीन बाई चुरू चुरू बोलू नका हा आम्हाला. आई म्हणते, चला रे आता मस्करी करू नका यांची. आणि आईसुद्धा त्यांच्या आवाजाची नकल करत हसत असते. आणि सारंग रडायला येतो. आई म्हणते, ह्यांना आमरस वाढू नको हां. मग हे दोघे म्हणतात, मग आम्ही काय खायचं? जानकी म्हणते, खायचं नाही प्यायचं. आणि जानकी 2 ग्लास असे हिरवे हिरवे काहीतरी घेऊन येते. आणि आजी म्हणते, हिरवं हिरवं दिसतंय पण आहे वाटतं. आणि सारंग म्हणतो, आजी काहीतरी वेगळं दिसतंय हे. जानकी म्हणते, हो आजी ते हिरवं हिरवं दिसतंय पण ते पण नाहीये, हे कारल्याचा रस आहे, घ्या आणि ते पिलं तरच तुमचा आवाज बरा होईल, नाही तर. <clears throat> आणि आजी म्हणते, प्यायलाच हवंय का? आई सेम आजीच्या आवाजात म्हणते, हो प्यायलाच हवंय. आणि सगळे हसतात. ऐश्वर्याला कसं तरी होतंय ते बघून. आणि आई म्हणते, अगं बाई आमरस खूपच छान झालाय. आजी एक घोट पिते आणि गुळणी मारते. खूपच मस्त आहे आजचा एपिसोड. आणि आजच्या एपिसोडला एक एक लाईक तो बनता है ना. आणि इकडे शरूच्या घरी मालतीबाई म्हणते, आपलं पीक चांगलं आलं नाही, केळी पण उन्हाने जळून गेली. त्या गावाकडचे किस्से विक्रांतला सांगत असतात. आणि तेवढ्यामध्ये चहा घेऊन येते. आणि ह्या दोघा मायलेकरांचे बोलणे चालू असते. मालतीबाई म्हणते, आता मी काही दिवस इथेच राहणार आहे. हे ऐकून शरू अगदी मोकळ्या मनाने म्हणते, आई हवं तितके दिवस राहा. आणि मालतीबाई म्हणते, हे तू मला सांगू नकोस. आणि शरूचा चहा घेऊन आलेली असते. त्या म्हणतात, हे काय आहे? आणि शरू म्हणते, चहा. मालतीबाई म्हणते, असे यावेळी चहा पितायत ना म्हणून तर पित्त होतंय तुला, आणि हिच्यासोबत राहून बिघडला आहेस तू. आणि शरू विचारते, दुसरं काय हवंय का? त्या म्हणतात, मला स्वच्छता हवी आहे. जवळच्या टेबलावरून बोट फिरून दाखवतात, देशील का? या घरात किती दिवस झाले साफसफाई करून, आठवते का तुला? आणि शरू म्हणते, आताच सणाला स्वच्छता केली होती आम्ही. आणि मालतीबाई म्हणतात, मला सगळं स्वच्छ लागतं, अजिबात घाण आवडत नाही, धूळ आवडत नाही, मला घर कसं टापटीप लागतं. आणि काय गं, तुझ्या माहेरी कसं सगळं स्वच्छ असतं, तुझ्या हाताला का वळण नाही लागलं? आणि बरोबर आहे, तुझ्या घरामध्ये ती जानकी राबत असते ना दिवसभर, रणदिवेना सुनांना बरी वळणं लावता आली आणि पोरींना शिस्त लावता आली नाही. शरू बिचारी खाली मान घालून गप्प ऐकत असते. तरी पण ती म्हणते, मला बोला ना, माझ्या घरच्यांना कशाला बोलताय तुम्ही? आणि मालतीबाई म्हणतात, का नको बोलू मी? माझ्या पोराला कशी शिस्त लावली आहे? तू काय आभाळातून पडली आहे का? इतक्या नाकाला मिरच्या झोंबत असतील तर घरचे उधार निघतील असं वागू नये ना. मग बेल वाजते आणि गुलाब येतो. गुलाब पिशवी ठेवतो आणि त्या पिशवीमध्ये आंबे बघतात. परत आंब्यावरून सुनावतात, हे काय कच्चे आंबे आहेत? गुलाब म्हणतो, कच्चे नाहीत आणि आमच्या शरुताईकडे आम्ही काय कच्चे आंबे पाठवू का? मालतीताई म्हणतात, बाई बाई, नोकर असून किती बडबड करतो हा, रणदिवेने सगळ्यांना सूट देऊन ठेवली आहे. आणि शरूच्या लग्नातल्या पण काही गोष्टी उकरून काढतात आणि म्हणतात, मुलीच्या सासरी पाठवायचं असेल तर एका नोकराच्या हातानं पाठवायचं का? आता हे पण मीच सांगायचं का ह्यांना? आता ह्यावरून पण त्यांची बडबड चालू असते. आंब्याची पिशवी घेऊन त्यातले 2-3 खराब झालेले आंबे बाजूला काढतात आणि ती पिशवी घेऊन त्यांच्या रूममध्ये निघून जातात. शरूला खूप वाईट वाटत असतं. आणि इकडे ऑफिसमध्ये ऋषिकेश देशमुखला म्हणतो, आपण त्याच्या माणसाची चौकशी करतोय आणि सयाजीचा कॉल नाही. आणि लगेच त्याचा कॉल येतो आणि ऋषिकेश म्हणतो, सैतान का नाम लिया और सैतान हाजीर. ऋषिकेश कॉल उचलतो आणि म्हणतो, बोला. सयाजीराव म्हणतात तिकडून धमके, काय रे, माझ्या माणसांना धमक्या देतोस का? माझी चौकशी करतो का? ऋषिकेश म्हणतो, तुझे दिवस भरलेत आता. तू आमच्या नानांना किडनॅप केलं होतं ना, हे मला कळलंय बॉस. सयाजी म्हणतो, ए, सगळं कोर्टात सिद्ध झालंय, आता माझा काही संबंध नाही या प्रकरणाशी, हिंमत असेल तर समोर ये. आणि ऋषिकेश म्हणतो, येणारच आहे. आणि असं म्हणून तो फोन ठेवतो. आणि आशीर्वाद बंगल्यामध्ये ह्या सासासुना बसलेल्या असतात. जानकी काहीतरी शिवत असते आणि आई म्हणते, मला ना त्या ऐश्वर्याचा खूप राग येतोय, सारंगचा आवाज बरा झालाय का ग? आणि जानकी म्हणते, हो आई, पहिल्यापेक्षा बरा आहे आता. आणि आई म्हणते, तिने बनवलेला आमरस तिच्या घशात ओतावा असं वाटतंय मला. आणि मला ना कंटाळा आला बाय त्या ऐश्वर्याचा. आईचं काय चालू असते काय माहिती, सतत तिच्या बाजूने असतात, तिची मदत करत असतात. जानकी म्हणते, जाऊ दे आई, ते सगळं आपल्या सारंग भाऊजीसाठी करतायत, त्यांचा लाडका गुंडा आहे ना तो, त्यांना जेव्हा कळेल ना ऐश्वर्या कशी आहे तेव्हा स्वतःहूनच त्यांची मदत करणं त्या सोडून देतील, बघा तुम्ही. आई विचारतात, काय ग, मला गुलाब दिसलाच नाही, कुठे आहे तो, जेवायला पण नव्हता. आणि जानकी म्हणते, मी त्यांना शरुताईकडे आंबे घेऊन पाठवले, तोच गुलाब येतो. आणि जानकी म्हणते, तुम्हाला 100 वर्षे आयुष्य आहे बरं का गुलाब दादा, का दिले का आंबे? आणि गुलाब म्हणतो, हो, गोड आंबे दिले आणि तिखट मिरच्या खाऊन आलो. आई म्हणते, काय रे, तुला शरूने मिरच्या खायला घातल्या का? आणि गुलाब म्हणतो, नाही हो, त्या मिरच्या का खाऊ घालतील, त्यांच्या सासूबाई आल्या आहेत ना. आणि आई म्हणते, अगं बाई, मालतीबाई आल्यात की काय? आणि गुलाब झालेला सगळा प्रकार सांगतो. हे ऐकून आईला आणि जानकीला टेन्शन येतं. आणि जानकी गुलाबला म्हणते, सॉरी हां गुलाब दादा, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला ना. आणि गुलाब म्हणतो, माझं काही नाही हो, पण शरुताईचा चेहरा खूप बारीक झाला आहे आणि मी निघतो आता. जानकी म्हणते, थांबा, तुमच्यासाठी की नाही आमरस काढून ठेवलाय, तो घेऊन जा. आणि गुलाब म्हणतो, मी आणि सगुणा बाहेर चाललोय. तेव्हा जानकी म्हणते, सुट्टी हवी आहे का, जा जा. आणि आई म्हणते, ही मालतीबाई विचित्रच आहे, चार चौघामध्ये काय बोलेल ना काही सांगता येत नाही, आपली शरू कशी सहन करते काय माहिती. आणि जानकी म्हणते, मी जाऊन येते आई. आणि आई म्हणते, नको ग, तू नको जाऊ, तुला काहीतरी बोलल्या तर ते मला अजिबात आवडणार नाही.
आपण ना? आणि नाही नाही असं म्हणतात आणि मीच जाऊन येते. आणि जानकी रात्रीच्या वेळी दारामध्ये उभी असते आणि सौमित्र तिथे येतो, म्हणतो काय गं वहिनी, दादाची वाट बघतेस का? जानकी म्हणते हो, बघा ना तुमचे दादा अजून आलेच नाही आहेत. आणि खिडकीतून हे सगळं ऐश्वर्या ऐकत असते. अवंतिका म्हणते वहिनी किती वाजले अजून दादा कसे आले नाहीत, कॉल केला होता का? आणि जानकी म्हणते केव्हाचा करते पण ते कट करतायत, अजून पण त्यांचा राग गेला नाही आहे आणि मला तर भीतीच वाटते रागाच्या भरात काही केलं तर. आणि सौमित्र म्हणतो अगं वहिनी तुला तर माहीतच नाही आहे पण त्याचं काय चाललंय ना हे मला सगळं माहिती आहे. आणि सौमित्र म्हणतो दादा बॉसच्या शोधात आहे. हे ऐकून जानकीला टेन्शन येतो. आणि उद्याच्या भागामध्ये आपण मैत्रिणी पाहणार आहोत की तो जो शेणाच्या गौऱ्या वगैरे थापायला दिलेला आहे तोच भाग आहे. तर कसा वाटला आजचा एपिसोड नक्की सांगा मला हां. आणि एक लाईक.
अशाच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया उद्याच्या भागात.